नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.
आज आम्ही शिवडी मुंबई 6 नंबर गेट, आमचं सार्वजनिक जयंती उत्सव मंडळ, महिला मंडळ, पुरुष मंडळ, आम्ही सर्व या ठिकाणी ऐरोलीला महानगरपालिकेने जे स्मारक बांधलं आहे आंबेडकर भवन, त्या ठिकाणी भेट देण्यासाठी मोठ्या उत्सुकतेने आलो आहोत. पण इथे आम्ही येऊन खरंच खूप कृतार्थ झालो, खूप आनंद झाला आम्हाला की एवढे या ठिकाणी ग्रंथ, सगळ्या गोष्टी आंबेडकरांच्या जीवनावर, सगळ्या जे आपल्याला काही माहिती नाही त्याबद्दल, ते सगळं इथे एकत्रित आम्हाला बघायला मिळालं. आमच्यासोबत पाहू शकता तुम्ही, लहान लहान मुलं सुद्धा आली आहेत, तर त्यांनीही या कधीही पाहिलेली नाही त्या गोष्टी सगळ्या पाहिल्या तिथे आंबेडकरांच्या जीवनावर. सर्वप्रथम आम्ही मेडिटेशन गृहात गेलो. त्या ठिकाणी इतकं छान आम्ही मेडिटेशन केलं, इतकं छान सगळ्यांना प्रसन्न वाटलं मेडिटेशन केल्यानंतर. त्यानंतर म्युझियम पाहिलं. म्युझियममध्ये आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर, त्यांच्या प्रत्येक घडामोडी, प्रत्येक त्यांच्या जीवनामधले जेवढ्या प्रत्येक गोष्टी झाल्या, त्यांच्या विवाहपूर्व, विवाहानंतरच्या सगळ्या, पुन्हा त्यांना राजकारणामध्ये आल्यानंतर त्यांनी काय काय कार्य केले, शिक्षणाबद्दल, शिक्षणाव्यतिरिक्त भरपूर त्यांनी जो कार्य केलेला आहे त्याची सर्व पुरेपूर माहिती या ठिकाणी आम्हाला मिळाली आहे. तसेच त्यानंतर आम्ही होलोग्राफ रूममध्ये गेलो.
त्या ठिकाणी खूप सुंदर अशी एक चित्रफीत आम्हाला दाखवण्यात आली. त्याच्यामध्ये अक्षरशः अंगावर काटे येणार, शहारे येणार या प्रकारे जे संभाषण केलेलं आहे चित्रफितीमध्ये की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष कर, हे जे बाबासाहेबांचं घोषवाक्य आहे त्या वाक्यानेच आपल्या अंगावरती काटे शहारे येते या प्रकारे आम्हाला झाले. इथे या ठिकाणी आल्यावर आम्हाला अक्षरशः धन्य धन्य वाटले. तसेच त्यानंतर आम्ही लायब्ररीमध्ये आलो. लायब्ररीमध्ये त्यांच्या प्रत्येक म्हणजे त्यांनी लिहिलेले पुस्तकं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जे संविधान लिहिलेलं आहे बाबासाहेब आंबेडकरांनी, तर ते संविधानाचं जे मूळ प्रत आहे ते आम्ही तिथे पाहिलं. आणि प्रत्येक वेगवेगळ्या लेखकांनी, वेगवेगळ्या म्हणजे ग्रुपच्या लोकांनी त्यांचे वेगवेगळी अशी पुस्तकं जी छापलेली आहेत. प्रत्येक मुळशीराम त्यांची पुन्हा असे भरपूर लेखक आहेत, त्यांनी त्यांच्या जीवनावर इतकी छान संभाषण केलेलं आहे, खूप छान त्यांचं लिहिलं गेलेलं आहे. तसेच आणि कम्प्युटरवर पण खूप छान माहिती मिळाली. तसेच बाबासाहेब आंबेडकरांचा जो प्रत्यक्षात
संसद भवन, संसद भवनाचं भाषण,
त्यांचं संसद भवनातील जे त्यांनी स्वतः संभाषण केलेलं आहे, भाषण केलेलं आहे, ते आम्हाला त्यांचं ओरिजिनल आम्हाला आवाज त्या ठिकाणी ऐकायला मिळाला आहे, जो कोणी आतापर्यंत ऐकलेलं नसेल.
संसद भवन,
की आम्ही या एजमध्ये आहे, त्यांनी ह्या लहान मुलांनी सुद्धा ऐकलं, ह्यांना तर कधी माहितीच नसेल तो आवाज. पण आम्हाला खूप आनंद झाला या ठिकाणी येऊन. आणि ऐरोली
नवी मुंबई महानगर
मुंबई, नवी मुंबई महानगरपालिका यांचे आम्ही खूप आभारी आहोत की त्यांनी या ठिकाणी एवढी छान सोय केलेली आहे. आणि इथला जो स्टाफ आहे ते तर खूपच इतके छान आहेत की त्यांनी प्रत्येक ठिकाणी आम्हाला छान माहिती दिली, छान सहकार्य केले. कर्मचारी वर्ग सगळे, सुरक्षा रक्षक, कर्मचारी वर्ग या लोकांनी खूप आम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद करतो.
सुरक्षा रक्षक,
जय भीम.
मोफत.
आणि या ठिकाणी सर्वांना, आपल्या धर्मियांना सगळ्यांना, आता बघा किती संख्येने आम्ही आलो आहोत, जवळजवळ 50 ते 60 लोक आहोत, पण इतके छान पद्धतीत छान आम्हाला वर्तणूक मिळालेली, आम्हाला कोणी हडतूड केलेली नाही, एकदम व्यवस्थित. लहान मुलं जरी असले तरी त्यांना व्यवस्थित पद्धतीत, सुरक्षित पद्धतीत आम्हाला इथे येऊन सगळं मोफत आम्हाला इथे प्रवेश मिळाला आहे, मोफत प्रवेश दिला आहे.
प्रवेश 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 प्रवेश
मोफत प्रवेश दिला हे तर खूपच छान आहे की
प्रवेश.
हा, आणि नाश्ता पाणी सगळं खूप छान या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. धन्यवाद. जय भीम आणि धन्यवाद. नवी मुंबई महानगरपालिका यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत की त्यांनी या ठिकाणी खूप छान इथे आयोजन केलेलं आहे. धन्यवाद. जय भीम, जय भीम, जय भीम.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya YouTube news चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Maharashtra Sandhya YouTube news channel आत्ताच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.